नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी कुरडईची भाजी कशी करायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी पंधरा ते वीस कुरडया घेतलेल्या आहे. या ज्या कुरडया आहे या आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये टाकून नरम करून घ्यायच्या आहे. तर इथे मी कोमट पाण्याचा वापर करते आहे, तुम्ही थंड पाणीसुद्धा वापरू शकता. तर पाणी जे आहे त्या कुरडयामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं या पाण्यामध्ये अशाच ठेवायच्या आहे. तर बघा, याला दहा पंधरा मिनिटं झालेली आहे. कुरडया अशा पद्धतीने नरम झाल्या पाहिजे. आता या कुरडयातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि कुरडया मी चाळणीवरती काढून घेतल्या. बघा, कुरडया छान नरम पडलेल्या आहे. आता त्याला अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या. बघा, इथे सगळ्या ज्या कुरडया आहेत त्या मी अशाच पद्धतीने मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आता लगेचच भाजी करायला सुरुवात करूया. भाजीसाठी तीन ते चार टेबलस्पून तेल कढईमध्ये गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकली. सोबतच एक हिरवी मिरची आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून यामध्ये टाकलेल्या आहे. इथे मी लसणाचा वापर करते आहे, तुम्ही आलं लसूण पेस्ट सुद्धा वापरू शकता. लसूण आणि मिरची थोडीशी परतून घेतली की दहा बारा कढीपत्त्याची पानं मी इथे टाकून घेतली आणि सोबतच दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहे. कुरडईच्या भाजीला कांदा जो आहे तो थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे भाजी खायला छान लागते. आता कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं कांदा परतवून घेतला. आता यामध्ये घरचे जे रेग्युलर मसाले आहे ते टाकायचे आहे. एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे मी पाव चमचा घरचा काळा मसाला टाकलेला आहे. तुम्ही या जागी गरम मसाला किंवा तुमचा कुठला साठवणीचा मसाला असेल तो वापरू शकता. आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं. तर बघा, हे छान परतून झालेलं आहे, टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये ज्या कुरडया आपण भिजवून घेतल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी मिरची पावडरचा वापर जास्त केलेला आहे, त्यामुळे भाजीचा रंग थोडासा लालसर आलेला आहे. तुम्ही नुसती हिरवी मिरचीसुद्धा भाजीमध्ये वापरू शकता. तर बघा, भाजी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. फक्त एक वाफ भाजीला इथे आणून घ्यायची आहे, खूप जास्त आता शिजवायची नाहीये. भाजी छान शिजलेली आहे, एक वाफ याला आलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली तर अगदी झटपट आपली कुरडईची भाजी तयार झालेली आहे.
भाजी आपण सर्व करून घेऊया. तर पोळीबरोबर ही भाजी खायला खूप छान लागते, अगदी झटपटसुद्धा तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.